गंगापूर शहरातील लुंबिनी बुद्ध विहाराच्या दुसऱ्या मजल्यावर सभा मंडपाच्या बांधकामासाठी आमदार सतीश चव्हाण यांनी 40 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून या सभा मंडप बांधकामाचे भूमिपूजन आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलंय. गंगापूर शहरातील लुंबिनी बुद्ध विहाराच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी समाज बांधवांनी आमदार सतीश चव्हाण यांच्याकडे केली होती. आमदार सतीश चव्हाण यांनी त्यांच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन शासन स्तरावर पाठपुरावा करून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या परिक्षेत्रामध्ये अधिसूचित विशिष्ट नागरी सेवा आणि सुविधा पुरवणे या योजनेअंतर्गत बुद्ध विहाराच्या सभा मंडप बांधकामासाठी 40 लाख रुपयांचा निधी मंजूर करून प्रत्यक्षात या कामाचं भूमिपूजन आमदार सतीश चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पार पडले. यावेळी परमपूज्य भंते रत्नबोधी, भंते भणोजी धम्मरत्न, भदंत विसभो, माजी नगराध्यक्ष संजय जाधव, शहराध्यक्ष फैसल चाऊस, मच्छिंद्र देवकर, रावसाहेब तोगे, खालेद नाहदी, मोहसिन चाऊस, प्रवीण नितनवरे, अशोक गायकवाड, मारुती साळवे, प्रशांत ननवारे, सुरेश नेमाडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.